परे, कुठं चालली ग?
अरे चिंग्या, मी चालले दुकानात.
मी बी दुकानाला चाललोय.
दुकानाला चाललाय काय? नाही चाललाय?
अगं परे, मला मस्त 5 रुपयाचा वेफर्सचा पुडा खाऊ वाटलाय, पण माझ्याकडे 2च रुपये आहेत, म्हणून चॉकलेट आणायला चाललोय.
बर बर, चल जाऊ दुकानाला. चिंग्या, होय रे चिंग्या, तू किती चपात्या खातो रे?
अगं परे, 4 चपात्या खातो.
अरे चिंग्या, जरा कमी खात जा, नाहीतर तुझं पोटच फुटायचं एका दिवशी.
ए परे, माझ्या पोटाकडे जाऊ नका, मी पहिलेच तुला सांगतोय. चल दुकानला जाऊ.
काय घ्यायचं रे पोरांनो?
चॉकलेट द्या 2.
<laughs>
Pari, काय पाहिजे तुला?
मला ना 10 मॅगीचं पुढं पाहिजे. किती पैसे झालं व?
10 पुढे घेतले तू, 50 रुपये झाले.
होय व, इंग्लिश मध्ये किती होत्यात?
Pari, इंग्लिश मध्ये सांगितलं तरी 50च होणार बघ, कमी जास्त होत नसते काय त्याच्यात. Pari, चल दे लवकर पैसे.
अहो, माझं पप्पा दवाखान्यात आहे.
दवाखान्यात आहेत का पप्पा तुझे? बरं राहू दे, जा, पैसे नको देऊ, जा राहू दे.
बर.
होय ग परे, होय ग परे, मी तर काल तुमच्या घरी आलतो, तुझं बाबा चांगलं होतं की, अचानक दवाखान्यात कसं काय?
अरे चिंग्या, आजारी बिजारी काय नव्हतं, कालच दवाखान्यात लागलेत कामाला.
अगं परे, त्या दुकानदाराला वाटलं की तुझे पप्पा आजारी आहे म्हणून तुला फुकाटच तुला खायला दिले.
अरे देवा, त्यांना वाटलं काय पप्पा आजारी आहेत. अच्छा, फुकट दिलं का त्यांनी? बरं चल.
चिंग्या, मी बघितलाय पहिला, मी खाणार आहे.
मी बघितलाय, मी अर्धा खाणार आहे.
मी खाणार आहे.
मी खाणार आहे.
मी बघितलाय पहिला, मला मी खाणार आहे.
नाही, मी खाणार आहे, मी बघितलाय.
मी खाणार आहे.
मी खाणार आहे.
चिंग्या, माझ्याकडे एक आयडिया आहे. जे जोरात कंटाई मारल त्यालाच ही पुडा मिळणार.
बर, चालतंय की, कोण जोरात कंटाळे मारते बघू.
चिंग्या, तू खाली बस, मी पहिल्यांदा कंटाई मारते.
बर बर. यो, लय जोरात लागलं रे. आता माझा नंबर.
चिंग्या, मला नको खायला, तूच खा.
काय कडू आहे रे ही पोरगी. मार खायचा म्हणजे म्हणती तुझी तू पुडा खा. चल घरी, तुला देत नसतो आज, तू मागूनच बघ.